पैठण तालुक्यातील अनेक क्षेत्रात नावाजलेले नवगाव हे गाव प्रसिद्ध. शिक्षण क्षेत्रात सुद्धा हे गाव पुढं आहे, परंतु पुढाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे उर्दू शाळेची अत्यंत दुर्दशा झाली आहे. त्या शाळेकडे कोणाचंच लक्ष नसल्यामुळे शेवटी शालेय समितीनं एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी पैठण येथील सर्व कार्यालयात जाऊन प्रत्यक्ष भेटी घेऊन लेखी निवेदन देण्यात आलं आहे. जिल्हा परिषद उर्दू शाळा नवगाव येथे पहिली ते दहावीपर्यंत वर्ग मंजूर आहे, ज्याची पटसंख्या तीनशे शेहेचाळीस इतकी आहे. परंतु विद्यार्थी बसण्यासाठी वर्गखोल्या कमी आहेत आणि जे वर्गखोल्या आहे ते खूप जुन्या झाल्या असून मो मोडकळीस आलेल्या आहेत. भिंतीला भेगा पडलेल्या आहेत, पत्रे सडलेले आहेत आणि शिक्षक हे फक्त सहाच आहेत. वर्गखोल्या नाही, शिक्षक नाही, पटसंख्या एवढी मोठी असून शिक्षण विभाग का दुर्लक्ष करत आहे याचा जाब विचारण्यासाठी आज पैठण येथे गटविकास अधिकारी मॅडम, गटशिक्षणाधिकारी साहेब, तहसीलदार यांचे दालनात जाऊन अर्जाद्वारे निवेदन देण्यात आलं. जर नवीन इमारत बांधकाम व शिक्षक भरती न झाल्यास येत्या पंधरा ऑगस्टला शालेय शिक्षण समिती, गावातील पालक आणि सामाजिक कार्यकर्ते सगळे मिळून पंधरा ऑगस्टला शाळेच्या पत्रावर बसून आमरण उपोषणास करणार असल्याचं निवेदन देण्यात आलं आहे. याप्रसंगी शालेय शिक्षण समिती अध्यक्ष मौलाना आलम पठाण, उपाध्यक्ष आलिम शेख मिस्री, पत्रकार आझिम पठाण, अव्वल दर्जा पेपरचे संपादक शरद धनतोळे, शालेय समितीचे सदस्य नसीब पठाण, मुख्तार पठाण, आबेद पठाण, आलिम पठाण, अजमल पठाण, नुमान पठाण, अन्सार मौलाना, परमेश्वर डांगे, समंदर पठाण, अझहर पटेल आदी जण उपस्थित होते. प्रतिनिधी मौलाना रईस मिल्ली, बुलंद आवाज, नवगाव.